सभापती महोदय या बिलाच्या माध्यमातून ह्या ज्या काही बदल सुचवलेले आहेत आणि व्यापक बदल सुचवलेले आहेत निवडून येणाऱ्या माणसाचे अधिकार काय किंवा त्याला किती प्रोटेक्शन मिळालं पाहिजे कारण जनते तो जनतेतनं निवडून येतो आहे त्याच्यामुळे निवडून आल्याच्या नंतर तो किमान एक वर्ष तरी सुरक्षित राहायला पाहिजे एक वर्ष सुरक्षा त्याला मिळाली पाहिजे कारण सहा महिन्यात त्याला लगेच सिम्पल मेजॉरिटीवरती काढून टाकलं जातं आणि हां येतोय ना मी विश्वाकडे येतोय आणि मग असं असुरक्षित भावनेने तो, तो, भावने तो नगराध्यक्ष कसा काम करू शकतो आणि आपण जे सरकार काम करते आहे की सुरक्षा पुरवण्याचं हे खरंच प्रशंसनीय काम आहे जसं आपण वेगवेगळे वेग गेल्या काही महिन्यामध्ये वेगवेगळे वेग कायदे करून वेगवेगळ्या योजना आणून आपण सुरक्षा दिली आपण लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देऊन लाडक्या बहिणींना एक मजबूत स्थान दिलं हां शेतकऱ्यांना न्याय दिला, दिला. पण आज माझा विषय आहे की एवढ्या लाडक्या बहिणींना तुम्ही सुरक्षा देताय त्यांचा एवढा मान सन्मान करताय आणि एवढा मान सन्मान करत असताना एक नागरिक म्हणून माझं देखील कर्तव्य आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहिणीची सुरक्षा राहण्यासाठी माझं कॉन्ट्रिब्युशन काय हा प्रश्न माझ्यासमोर उभा आहे की मी माझ्या बहिणीची सुरक्षा राखण्यासाठी काय करू शकतो जसं आदिती ताई आमच्या बहीण आहेत पंकजा ताई इथे बसलेले आहेत माधुरी ताई बसलेल्या आहेत पाठीमागे आणखीन माझ्या मोठ्या ताई बसलेल्या आहेत तुमच्या सगळ्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आहे आणि सर्वोच्च स्थानी अरे मी येतोय ना सर्वोच्च स्थानी आपण बसलात आणि म्हणून ह्या सगळ्या सुरक्षतेचा विषय ज्या बिलाच्या माध्यमातून तुम्ही जशी नगराध्यक्षांची सुरक्षा बघताय आदित्यताई मला वाटते नगराध्यक्ष होते ना जिल्हा परिषद नाही जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा होत्या आणि आता ह्या बिलामध्ये पण ती प्रोव्हिजन आहे पण झालंय काय की त्या बिलामध्ये तुम्ही फक्त तेवढी काळजी घेतलेली आहे पण पालकमंत्री म्हणून जर असं काय होणार असेल तर त्याची काळजी कोण घेणार आणि सध्या हे तांत्रिक मांत्रिक युगामध्ये जे काय रायगड जिल्ह्यामध्ये तंत्र मंत्र अघोरी प्रकार जे काय चाले एक मिनिट थांबा जरा सुरक्षेचा विषय महिलांचा विषय नका लोक आहे थांबा ना आणि माझ्या बहिणीची सुरक्षा मला भीती वाटते जाता येता कधी रस्त्यात अपघात होऊ नये कुठला मंत्र त्यांच्यावरती येऊ नये अघोरी प्रकार कुठले होऊ नये भांडून भावांचा आशीर्वाद म्हणून मी बाकी तर काय करू शकत नाही खरं म्हणजे मी अंधश्रद्धा मानत नाही परंतु मी सुरक्षा कवच माझ्या बहिणीला असावं आणि ते सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये जे काय प्रकार सोशल मीडियावरती बघितले जे काय अघोरी रेडे कापले गेले असतील बैल कापले गेले असतील बकडे बळे गेले असतील अशा बळींपासून माझ्या बहिणीला सुरक्षा मिळावी म्हणून आपलं सगळं मराठीमध्ये लिंबू हे सगळं देतात ना हे आपल्या माध्यमातून मी त्यांच्याकडे पाठवतोय माझ्या वतीने सुरक्षित मी तुम्हाला एवढाच देऊ शकतो जसा आपण नगराध्यक्षाच्या नाही नाही अंधश्रद्धेचा प्रचार नाही मला जे वाटत कदाचित मी चुकीचं असेल पण माझ्या संस्कृतीमध्ये बहिणीसाठी भावाने काय तरी केलं पाहिजे एक दुसरा कोणतरी बहिणीचा जर काय बरं वाईट त्याच्या मनात असेल आणि केवळ पालकमंत्री आहे एका पदासाठी तर मी एक भाऊ म्हणून या सभागृहाचा एक सदस्य म्हणून माझ्या बहिणीची काळजी घेण्यासाठी मला जे काय बहिणीवरती जी काय इडा पिडा आलेली आहे ती टळावी म्हणून हे पाठवत आहे लिंबू तपासून घेते लिंबू तपासून घ्या आणि नक्की हे प्रभावी आहे कारण याच्यामध्ये माझ्या भावना चांगल्या आहेत याच्यात माझ्या भावना चांगल्या असल्यामुळे आपण घेऊन घ्यावं आणि ते पाठवून द्यावं धन्यवाद वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सब्स्क्राइब करायला विसरू नका